आजकाल स्पा ट्रीटमेंट किंवा मसाज थेरपीला पंचकर्म म्हटले जाते, पण पंचकर्म ही यापेक्षा खूप वेगळी आणि शरीराची खोलवर शुद्धी करणारी प्रक्रिया आहे. औषध देऊन उलटी करणे याला वमन म्हटले जाते. शरीरातील वाढलेल्या कफदोषासाठी तो उपयुक्त आहे. तर औषध देऊन जुलाब करणे याला विरेचन असे म्हटले जाते. वाढलेल्या पित्तदोषासाठी ते उपयोगी आहे. तर गुदमार्गावाटे काढा किंवा तेल याचा सोडणे म्हणजे रिटेन्शन एनिमा देणे याला बस्ती असे म्हटले जाते. वाढलेल्या वातदोषासाठी तो उपयुक्त आहे. तर काही अंशी रक्त शरीरातून बाहेर काढणे याला रक्तमोक्षण म्हणतात. बिघडलेल्या रक्तधातूसाठी ते उपयोगी आहे. तर शरीरातील मानेच्या वरील भागामधील आजारांसाठी म्हणजे उद्भव चतुर्गत व्याधीसाठी नस्य ही प्रक्रिया केली जाते. यामध्ये नासावाटे म्हणजे नाकावाटे औषधी सोडली जाते. या पाचही प्रक्रियांना पंचकर्म असे म्हणतात. या पाचही प्रक्रियेच्या आधी म्हणजे प्री प्रोसिजर्स आणि नंतर पोस्ट प्रोसिजर असे देखील यामध्ये असते. शरीरातील खोलवर शुद्धी करण्यासाठी, शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आजारपण दूर ठेवण्यासाठी सेल्युलर लेवलला पंचकर्म ही खूप उत्तम प्रक्रिया आहे.